Offer, offer, offer! कपडे खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी सोनईमधील नमस्तेमध्ये खास ऑफर. मान्सून महाबचत सेल, मान्सून महाबचत सेल. आपल्या हक्काच्या नमस्ते वस्त्रालय दालनात फ्रेश स्टॉकवर 20 ते 50% डिस्काउंट. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी डिस्काउंट ऑफर. उत्सव आनंदाचा, डिस्काउंट खरेदीचा. रक्षाबंधन, गणेशोत्सव, नवरात्र उत्सवादरम्यान खरेदी करून डिस्काउंट ऑफरचा फायदा घ्या. ठिकाण नमस्ते वस्त्र दालन, नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क क्रमांक 9527077024 तसेच 9921215617. सोनईतील नाभिक संघटनेच्या वतीने संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिभावात साजरा करण्यात आला. संत सेना महाराज मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम राबविण्यात आले. सोनई गावातून काढण्यात आलेल्या संत सेना महाराज यांच्या प्रतिमा मिरवणुकीचं ग्रामस्थांनी स्वागत करून दर्शन घेतलं. वारकरी संप्रदायाचं भजन, रामकृष्ण हरिनामाचा जयघोष व संत सेना महाराज की जय नामाचा जयघोष करण्यात आला. शिवाजी चौक परिसरात असलेल्या मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. नाभिक संघटनेतील युवकांनी संत सेना महाराज मूर्तीस अभिषेक व पूजन केल्यानंतर आरती सोहळा झाला. स्वामी विवेकानंद चौक, नवी पेठ, महावीर पेठ, बसस्थानक व शिवाजी चौक मार्गे मिरवणूक मंदिराच्या प्रांगणात आली. कृष्णाई गुरुकुलाच्या प्रमुख तेजस्विनीताई नवले यांचे संत पूजन झाल्यानंतर त्यांनी गुरु तेथे ज्ञान या ज्ञानेश्वरी ग्रंथातील ओवीवर त्यांनी प्रवचन केलंय. काकासाहेब कोरडे परिवाराच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी नाभिक समाजातील सदस्यांसह सोनई ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सोहळ्यात सहभागी झाले होते.